नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. फुलंब्रीच्या राजकारणात गेली अनेक वर्ष हरिभाऊ बागडे आणि कल्याण काळे या दोन नेत्यांनी आपले वर्चस्व गाजवले. अनेक काळ तालुक्याचं राजकारण या दोन नेत्यांच्या भोवती फिरत आलं. मात्र गेल्या वर्षी तत्कालीन फुलंब्री विधानसभा मतदारसंघाचे आमदार हरिभाऊ बागडे यांची राजस्थान राज्याच्या राज्यपालपदी नियुक्ती झाली. तर फुलंब्री विधानसभा मतदारसंघाचे दहा वर्ष प्रतिनिधित्व केलेले माजी आमदार डॉक्टर कल्याण काळे हे मागील वर्षी लोकसभा निवडणुकीत जालना लोकसभा मतदारसंघाचे खासदार म्हणून विजयी झाले. त्यानंतर प्रत्येक विधानसभा निवडणुकीत एकमेकांना शह देणारे हे दोन्ही नेते दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात नव्हते. त्यामुळे दोन्ही पक्षाकडून दुसऱ्या फळीतील नवीन चेहऱ्यांना या मतदारसंघातून संधी द्यावी लागली होती. अनेक वर्षापासून रखडलेली जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायत या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता पुढील काही दिवसात होणार आहेत. एरवी तालुक्यामध्ये काळे आणि बागडे यांचा या निवडणुकीत वरचष्मा समान बघायला मिळाला. आता हे दोन्ही नेते विविध पदावर असल्यानं काही प्रमाणात का होईना या निवडणुकीपासून त्यांचं अंतर असणार आहे. त्यामुळे दुसऱ्या फळीतील नेत्यांवर आणि निवडणुकांच्या निवडणुकीची जबाबदारी असणार आहे हे निश्चित आहे. तालुक्यात काँग्रेस आणि भाजप या दोन्ही पक्षात कायम लढत बघायला मिळाली. त्यामुळे दोन्ही पक्षांची ताकद इतर पक्षांच्या तुलनेत तालुक्यात अधिक आहे. विधानसभा निवडणुकीत हरिभाऊ बागडे यांच्यानंतर भाजपाने अनुराधा चव्हाण यांना उमेदवारी दिली होती, तर काँग्रेसकडून डॉक्टर कल्याण काळे यांच्यानंतर विलास औताडे यांना उमेदवारी दिली होती. या निवडणुकीत भाजपाने काँग्रेसला धोबी पछाड देत मोठ्या मताधिक्याने विजय मिळवला होता. या विजयानंतर तालुक्यातील भाजपा पक्षाचे सूत्रे अनुराधा चव्हाण यांच्या हाती आल्याचं बघायला मिळालं. मात्र तिकडे काँग्रेसच्या मोठ्या पराभवाने कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांच्यात नैराश्य निर्माण झाले होते. तर काँग्रेस पक्षाकडून विधानसभेसाठी उमेदवार असलेले विलास औताडे हे देखील या पराभवानंतर सक्रिय न झाल्याचं बघायला मिळालं. आता आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाला उभारी घेणं गरजेचं असून दुसऱ्या फळीतील कोणत्या नेतृत्वावर या निवडणुकीची जबाबदारी असेल की खासदार डॉक्टर कल्याण काळे त्यांच्याच नेतृत्वात निवडणुका होतील हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. तालुक्यात राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शरद पवार गट यांची ताकद कमी प्रमाणात आहे. तर राष्ट्रवादी अजित पवार गट हा विधानसभा निवडणुकीपासून भाजपासोबत महायुती म्हणून एकत्र काम करत असल्याचं पाहायला मिळत आहे. तर तिकडे शिवसेना शिंदे गट आणि शिवसेना ठाकरे गट यांची देखील ताकद विशिष्ट भागात मर्यादित आहे.
मागील बऱ्याच निवडणुकांमध्ये महायुतीमधील घटक पक्ष असलेला शिवसेना शिंदे गटाचे मात्र भाजपासोबत अधिक जुळे नसल्याचं बघायला मिळालं. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत फुलंब्री नगरपंचायत व तालुक्यातील जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणासाठी पुढील काही महिन्यांमध्ये निवडणुका पार पडणार आहेत. फुलंब्री नगरपंचायतच्या मागील निवडणुकीत भाजपाने सत्ता राखली होती. त्यावेळी थेट जनतेतून सुहास शिरसाट हे विजयी होऊन नगरपंचायतवर त्यांनी आपलं वर्चस्व राखलं होतं. तर फुलंब्री परिवर्तन आघाडीचे राजेंद्र ठोंबरे यांचा त्यांनी पराभव केला होता. आता पुन्हा एकदा या दोन्ही नेत्यात लढत होण्याची शक्यता आहे किंवा आणखी काही ट्विस्ट या निवडणुकीत बघायला मिळू शकेल का, असं चित्र आहे. तर मागील वेळी तालुक्यातील चार जिल्हा परिषद गटांपैकी तीन जिल्हा परिषद गटांवर भाजपने एक हाती वर्चस्व मिळवलं होतं, तर एका गटात काँग्रेसने निसटता विजय मिळवला होता. यापैकी गणोरी जिल्हा परिषद गटातून सध्याच्या आमदार अनुराधा चव्हाण या सदस्य होत्या. त्यांचा या जिल्हा परिषद गटावर मोठा प्रभाव आहे. आमदार अनुराधा चव्हाण यांचा हा स्थानिक गट असल्यानं आगामी निवडणुकीत आपल्या पक्षाचा उमेदवार निवडून आणण्यासाठी अधिक प्रयत्नशील असतील. बाबरा जिल्हा परिषदमध्ये भाजपाचे जितेंद्र जयस्वाल हे विजयी झाले होते. त्यांचा सामना शिवसेना आणि काँग्रेस यांच्या विरुद्ध झाला होता. जयस्वाल यांची ताकद या गटात बघायला मिळाली. असं असलं तरी शिवसेना पक्षाला मानणारा एक वर्ग या गटात आहे. शिवसेना फुटीनंतर मात्र हा गट तटस्थ भूमिकेत सद्यस्थितीत आहे. पाल जिल्हा परिषद गटामध्ये मागील निवडणुकीत भाजपाचे शिवाजी पाथरीकर हे विजयी झाले होते. या गटात भाजपा विरुद्ध काँग्रेस अशीच महत्वाची लढत पुन्हा एकदा पाहायला मिळू शकते. भारतीय जनता पक्षाकडून गटात इच्छुक अधिक आहेत, तर काँग्रेसकडे देखील या गटात समक्ष उमेदवार असल्याने आगामी निवडणुकीत दोन्ही पक्षात चांगली लढत होऊ शकते. वडोद बाजार जिल्हा परिषद गटातून मागील निवडणुकीत तत्कालीन काँग्रेस पक्षाचे किशोर बलांडे यांचा निसटता विजय झाला होता. त्यांनी तत्कालीन भाजपा तालुका अध्यक्ष दिवंगत गोविंद वाघ यांचा पराभव केला होता. या गटात देखील भाजपाची ताकद मोठ्या प्रमाणात आहे. काँग्रेसकडून विजयी झालेले किशोर बलांडे मागील काळात अब्दुल सत्तार यांच्या नेतृत्वात शिवसेना पक्ष प्रवेशकर्ते झाले होते. त्यानंतर शिवसेना फुटीनंतर ते शिवसेना शिंदे गटात अब्दुल सत्तार यांच्यासह गेले होते. बलांडे यांना मानणारा एक वर्ग या गटात असला तरी भाजपा या गटातून विरोधी उमेदवाराला चांगली टक्कर देऊ शकते. तर काँग्रेस पक्षासह अपक्ष उमेदवार देखील या गटातील निवडणुकीत आपली ताकद लावू शकतील. तालुक्यात आमदार झाल्यापासून अनुराधा चव्हाण यांचे पूर्ण तालुक्यावर वर्चस्व पाहायला मिळत आहे. तर काँग्रेस पक्ष विधानसभा निवडणुकीच्या पराभवानंतर अजून सावरताना दिसत नाही. शिवसेना दोन्ही पक्ष आणि राष्ट्रवादीच्या दोन्ही पक्ष यांची ताकद विशिष्ट भागातून मर्यादित आहे. त्यामुळे आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी पुढील काळात तालुक्याचं राजकारण कुठल्या वाटेवरती जातं आणि महायुती महाविकास आघाडी होते की सर्व पक्ष मागील निवडणुकीसारखेच स्वतंत्र लढतायत हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report Jagdish Balande, P G Marathi news network, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.
ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.